रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सी डी देशमुख कन्याशाळा या ठिकाणी खासदार सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान, रोहा अष्टमी नगरपालिका, वरसे ग्रामपंचायत व तेरणा हॉस्पिटल व रोहा उपजिल्हा रुग्णालय, Bhat nursing home, Jadhav nursing home, त्याचबरोबर रोहा शहरातील अनेक उद्योजकांच्या सहकार्यातून दिनांक दोन व तीन फेब्रुवारी रोजी असे दोन दिवस चालणारे महाशिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरामध्ये विविध आजारांवर तपासणी व त्याला लागणारे औषधोपचार मोफत असून रोहा शहरातील व आसपासच्या गावातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी नागरिकांना आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रोहा शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत रिबीन कापून शिबिराला सुरुवात करण्यात आली. vista news मराठीसाठी सागर जैन, रायगड.
सुनील तटकरे युवा प्रतिष्ठानच्या व्यतिरिक्त रोहा अष्टमी नगर परिषद, ग्रुप ग्राम ग्रुप ग्रामपंचायत वरसे, तेरणा हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सहकार्य केलेले उपजिल्हा रुग्णालय रोहा, त्याचबरोबर doctor Bhat nursing home, Sanvedan nursing home, Yewale चहा, R J group, hotel Miraj, Dwarka sweet mart या सगळ्यांचेच या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते की हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यामध्ये आपण मोलाचा सहभाग त्या निमित्ताने उचलला. खरं तर बऱ्याचशा वेळेला म्हटलं जातं की अज्ञानात सुख असतं आणि एखाद्याला जर दुखणं नसेल तर ते डॉक्टरकडे येत नसतात. एखाद्याला जर कुठेही शरीरामध्ये दुखायला लागलं की पहिलं ते क्लिनिकला जातात किंवा आपापले जे फॅमिली डॉक्टर्स असतात किंवा तिथे जी काही वैद्यकीय सुविधा उपलब्ध असते त्यांच्याकडे ते जातात. कारण बऱ्याचशा वेळेला असं वाटत असतं की आपल्याला जर काही शरीरात दुखणं नाही तर आपल्याला काही आजार नाही आणि म्हणूनच नेहमी म्हटलं जातं की अज्ञानात सुख असतं. पण खऱ्या अर्थानं जर पुढचे आपल्याला आजार आपल्या शरीरापासून लांब ठेवायचे असतील तर आरोग्य शिबिर हे अतिशय महत्त्वपूर्ण असतं. आणि म्हणून माझं सगळ्यांनाच आव्हान राहील, आज जितके समोर बसलेले आहेत त्यांनाही राहील आणि जे आज या ठिकाणी आलेले नाही आहेत त्यांना सुद्धा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर जे आहेत त्यांच्या माध्यमातून आपण कळवलं पाहिजे की या महा पुढचं आपलं आयुष्य जर चांगल्या पद्धतीनं आपल्याला व्यतीत करायचं असेल, आपल्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून स्वतः पहिलं सुदृढ राहायचं असेल तर निश्चितपणाने आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी या महाआरोग्य शिबिरमध्ये सहभागी होणं हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला सगळ्यांनाच विनंती राहील की आपण अधिकाधिक या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभागी व्हावं. जे आयोजक आहेत आणि समोर जे बसलेले आहेत यांनी सुरुवातीला आपली तपासणी त्या ठिकाणी करून घ्यावी, कारण आपण ज्या वेळेला इतरांना ते सुचवायला जातो त्यावेळेला आपण स्वतः ते त्या ठिकाणी अहमदभाई आत्मसात करणं हे निश्चितपणाने गरजेचं आहे. कारण लहान असो अथवा मोठा असो, वय किती लहान असो, मी तुम्हाला एक छोटासा फक्त उदाहरण किंवा इन्सिडन्स सांगते काही दिवसांपूर्वी आठवीतल्या एका विद्यार्थिनीला हार्ट अटॅक आला शाळेमध्येच आणि ती त्या ठिकाणी म्हणजे त्या मेडिकल फॅसिलिटीमध्ये पोचायच्या आधीच ती दुर्दैवाने त्या ठिकाणी वाचू शकली नाही. म्हणजे इतक्या लहान वयामध्ये सुद्धा इतके मोठमोठे आजार, आणि कोणाला वाटणारही नाही की आठवीतली मुलगी आणि हिला कसा काय हार्ट अटॅक येऊ शकतो. राजस्थानमधली ही घटना आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही बघितला. त्या संदर्भातली महिला व बालविकास विभाग माझ्याकडे असल्यामुळे त्या संदर्भातली आम्ही माहिती सुद्धा घेतली, कारण अनेकदा सोशल मीडियावर आल्यावर किती ते ऑथेंटिक आहे हे आपल्याला माहिती नसतं. पण ज्या वेळेला त्या संदर्भातली आम्ही माहिती घेतली त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं की तिला लहानपणापासूनच आजार होते, पण आई वडिलांनाही वाटलं नाही की आठवीतली मुलगी आहे, लहान आहे, तिला अशा पद्धतीचं काही हे असू शकतं का. त्यामुळे इतक्या बारकाईनं आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे आज संतोष काका आपण असाल, सर्व आपले सहकारी असतील, आपल्याला आयोजनामध्ये सहभाग घेणारी सर्व मंडळी असतील, मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते की आपण त्या ठिकाणी इतर कार्यक्रमांपेक्षा एक वेळ आमच्या एखाद्या भूमिपूजन किंवा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला जर गर्दी कमी असली तरी आम्हाला काही अडचण वाटणार नाही, पण आरोग्य शिबिराला अधिकाधिक नागरिकांनी पोचावं हीच माफक अपेक्षा ही त्या निमित्ताने निश्चितपणाने एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा माझी राहील. त्यामुळे अधिकाधिक.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.